मित्रांनो, प्रत्येकाला भूक लागत असते, माणसाला सुद्धा भूक लागते. माणूस स्वतःच्या हाताने बनवून खातो, पण या प्राण्यांच्या जगतामध्ये तसं नाही आहे. प्रत्येक प्राण्याला ही शिकार करावी लागत असते. याचंच एक उदाहरण तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. कवड्या जातीचा हा साप वटवाघुळाचं एक पिल्लू वरच्या साईडला होतं आणि हे पिल्लू खाण्यासाठी कवड्या जातीचा साप त्या ठिकाणी सरसावला. या सापाची एक वैशिष्ट्य आहे की हा साप काय करतो, भक्ष्याला स्वतःच्या वेटोळ्यामध्ये गुंडाळून अजगरासारखा मारून टाकतो. या दरम्यानच हे वटवाघुळाचं पिल्लू तरपडत असताना किंवा साप त्या वटवाघुळाला गिळत असताना एक अपघात झाला असावा. सापाच्या जबड्यांमध्ये वटवाघुळाचा हात अडकला आणि यामुळेच जवळपास 2 ते 3 दिवसापासून या सापाला काहीही खाता येत नाही किंवा कुठलेही सहजासहजी जाता येत नाही. अशाच पद्धतीनं तुम्ही बघू शकताय समोर एक 2 ते 3 दिवस झाले असतील या वटवाघुळाला मरून आणि त्याचा हात त्या सापाच्या तोंडामध्ये पूर्णपणे अडकलाय. हे वटवाघूळ पूर्णपणे छोट्या छोट्या किड्यांना खाऊन जगणार आहे. ज्या घरात साप निघाला होता त्याच घरात हे वटवाघूळ त्या घरातले किडे खायला आलेलं असावं आणि भक्ष्याचा वेध घेत, भक्ष्याचा शोध घेत हा साप त्या वटवाघुळापर्यंत आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की पूर्णपणे हा साप असमर्थ आहे कोणतीही हालचाल सहजपणे करण्यासाठी. तो पळू शकतो, पण त्याच्या तोंडामध्ये ते वटवाघूळ आहे, त्यामुळे त्याला सहजासहजी कोणतीही क्रिया करता येत नाही. हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. कवड्या जातीचा हा साप भिंतीवर चालणारा एकमेव साप म्हणून ओळखला जातो आणि हा वटवाघूळ हे वरच्या साईडला लटकलेलं असतं. हा साप सुद्धा भिंतीवर चलून भिंतीवर जाऊन त्या वटवाघुळाला खाण्याचा प्रयत्न करत असावा, पण सापाचा प्रयत्न अयशस्वी ठरला. वटवाघूळ मेलं, पण मरता मरता त्यानं त्याचा हात त्या सापाच्या जबड्यात अडकवून बसला.
सापाला त्या घरातून बाहेर काढल्यानंतर सापाच्या तोंडामध्ये असलेला जो हात आहे तर तो काढण्यासाठी आम्ही त्याला बाहेर घेऊन आलो. सापाला माहिती नाही की आम्ही त्याच्या मदतीसाठी एवढे प्रयत्न करतोय, त्यामुळे तो त्याला माहिती नसल्यामुळे तो आमच्यापासून पळून जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्या तोंडातून ते भक्ष्य काढण्यासाठी आम्हाला सापाचं तोंड स्थिर ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी नाईलाज म्हणून आम्हाला त्याला तोंडाला पकडावं लागलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं हा वटवाघळाचा हात त्याच्या गालापर्यंत, गाल अक्षरशः फाटून दुसरीकडे निघालेला आहे. हाच हात काढण्यासाठी त्याला मानेला पकडावं लागलं आहे.